नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मूगडाळी आणि चवळीच्या डाळीचे करोडे किंवा सांडगे कसे तयार करायचे ते सांगणार आहे. तर मी एक किलो मूग डाळ घेतलेली आहे आणि अर्धा किलो चवळीची डाळ घेतलेली आहे. तर मी हे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातलेली आहे आणि स्वच्छ सकाळी उठल्यानंतर स्वच्छ धुवून आणि याला मी पाट्यावर वाटून घेणार आहे. तर हे चवळीची डाळसुद्धा मी स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे रात्रभर आणि स्वच्छ धुवून वाटून घेतलेले आहे पाट्यावरती. मी बघा पाट्यावरती चवळीची डाळ वाटत आहे. तर अशा पद्धतीने वाटून घ्यायची. तर त्याआधीसुद्धा मी वाटलेली आहे. तर बघा चवळीची डाळ वाटलेली आहे. तर अशा पद्धतीने बारीक म्हणजे मध्यमच वाटायची, जेणेकरून खर सांडगे छान येतील त्यासाठी. बघा माझी पूर्ण चवळीची डाळ वाटून झालेली आहेत आणि मी मूग डाळसुद्धा पाट्यावरतीच वाटून घेणार आहे. तर मूग डाळसुद्धा चवळीच्या डाळप्रमाणेच वाटून घ्यायची. मूग डाळ आणि चवळीची डाळ वाटलेली मी एकत्र करून घेणार आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने मूग डाळ आणि चवळीची डाळ मी पूर्ण वाटून घेणार आहे. पूर्ण डाळ वाटून झालेली आहे. मूग डाळ आणि चवळीची डाळ मी एकत्रच केलेली आहे. तर मी चवीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण की तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. तर या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहेत, कारण कमी जास्त करण्याचं कारण म्हणजे आपण भाजी करतो सांडग्याची, त्यामध्ये सुद्धा आपण भाजीमध्ये सुद्धा मिरची वापरतो, त्यासाठी यामध्ये कमीसुद्धा घेतला तरी चालतील. तर मी लसूण घेतलेला आहे, दोन ते तीन कांदे घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये बारीक करून घेणार आहेत. आणि अद्रकचे तुकडेसुद्धा घेतलेले आहेत एक इंचाच. तर मी मी लाल आणि हिरव्या मिरच्या, म्हणजे हिरव्या मिरच्या ज्या लाल हो झालेल्या होत्या त्यासुद्धा यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर मी अशा पद्धतीने ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर हा पूर्ण ठेचा यामध्ये मी टाकून घेणार आहेत. बघा मी पूर्ण ठेचा टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये मी चवीनुसार एक ते दीड चमचा मी माझ्या चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि एक चमचा धनेपूड टाकत आहे.
आणि थोडा कोथिंबीर आहे तो सुद्धा यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकू शकता. तर मी याला पूर्ण मिक्स करून घेणार आहेत. हातानेच मिक्स करायचं जेणेकरून छान असं मिक्स झाल्यानंतर कोरडेसुद्धा छान असे नरम येतात किंवा सांडगेसुद्धा म्हणू शकता तुम्ही. बघा, मी हाताने पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी थोडी चिमूटभर हे टाकत आहे, जास्त नाही. पूर्ण परत एकजीव करून घेणार आहेत. अशा पद्धतीने छान असं फेटून घ्यायचं जेणेकरून आपले सांडगे किंवा कोरडे छान असे नरम येतील, खुसखुशीत येतील आणि खाण्यासाठी सुद्धा छान असे मस्त नरम लागतील. मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी कागद घेतलेला आहे, पॉलिथीन, तर यामध्ये अशा पद्धतीने टाकून घेणार आहेत सांडगे. तुम्ही तुमच्या आकारानुसार टाकायचे. शक्यतो मी मोठेच टाकते जेणेकरून सांडगे किंवा कोरडे छान असे खुसखुशीत होतात त्यासाठी. तर पूर्ण सांडगे मी टाकून घेणार आहेत आणि उन्हामध्ये वाळवून घेणार आहेत.
बघा, मी कोरडे हे उन्हामध्ये दोन दिवस वाळत घातलेले आहे. तर बघा किती मस्त तयार झालेले आहे. तर याची कोरडी भाजीसुद्धा छान लागते आणि पातळ भाजीसुद्धा छान लागते. बघा, आणि किती नरम खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत कोरडे आणि सांडगे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल वाळवणाची तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत thank you.